नमस्कार. कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकवणाऱ्या E Guru YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलणं कसं सहज सोपं आहे हे समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या इंट्रोडक्शन व्हिडिओची लिंक पहा किंवा वरील आय बटनवर क्लिक करा. आणि असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्या वाक्यांच्या शेवटी आपण छोटासा प्रश्न विचारतो त्याला Question tag असे म्हणतात. समोरची व्यक्ती आपल्याला बोलण्याशी सहमत आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी अशा प्रश्नांचा वापर केला जातो. या प्रश्नांची उत्तरं नेहमी हो किंवा नाही या स्वरूपात असतात. Question टॅगचे पॉझिटिव्ह Question tag आणि निगेटिव्ह Question tag असे दोन प्रकार आहेत. पहिल्यांदा आपण पॉझिटिव्ह Question tag पाहूया. जर वाक्य निगेटिव्ह असेल तर Question tag हा नेहमी पॉझिटिव्ह येतो. Sentence plus helping verb plus pronouns plus question mark हे पॉझिटिव्ह Question टॅगचे स्ट्रक्चर आहे. प्रोनाऊन्स या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. जसं की they have not arrived yet म्हणजे ते अजून आलेले नाहीत. हे वाक्य निगेटिव्ह आहे म्हणून याचा Question tag हा नेहमी पॉझिटिव्ह येईल. जसं की they have not arrived yet, have they, म्हणजे ते अजून आलेले नाहीत, हो ना? समजा आता जर वाक्य पॉझिटिव्ह असेल तर Question tag हा नेहमी निगेटिव्ह येतो. Sentence plus helping verb plus not plus pronouns plus question mark हे स्ट्रक्चर आहे. जसं की she is a doctor म्हणजे ती डॉक्टर आहे. हे वाक्य पॉझिटिव्ह आहे म्हणून याचा Question tag हा नेहमी निगेटिव्ह येईल. जसं की she is a doctor isn't she, ती एक डॉक्टर आहे नाही का? जर वाक्यात हेल्पिंग वर्ब नसेल तर Question टॅगमध्ये टू बी फॉर्ममधील टू do हा फॉर्म वापरतात. टू बी फॉर्म या विषयावरचे डिटेल्समध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. जसं की you like cookies म्हणजे तुम्हाला कुकीज आवडतात. या वाक्यात हेल्पिंग वर्ब नाही म्हणून याचा Question tag येईल you like cookies don't you, म्हणजे तुम्हाला कुकी आवडतात नाही का? या व्हिडिओमध्ये तुम्हाला Question tag याविषयी जी कन्सेप्ट मी शिकवली आहे ती कॉमन आणि नॉर्मल आहे. Question tag याविषयी प्रॅक्टिस टेस्ट आणि ॲनिमेशन सहित इन डिटेलमध्ये कन्सेप्ट शिकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले E Guru app download करा. तसेच तुम्हाला इंग्रजीच्या कोणत्याही इतर विषयांवर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की you cannot survive without your phone या वाक्याचा Question tag करून कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्यामुळे तुम्हाला येणारे उत्तर हे बरोबर आहे की नाही हे समजेल. तसेच लिहिल्यामुळे तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.